पातूर तहसील कार्यालय येथे शेतकरी बांधवांचा भव्य मोर्चा. shivsena उद्धव ठाकरे या गटाच्या वतीने तहसील कार्यालयावर दोन हजार तेवीस मधील पीक पेरा ई पाहणी करूनही पातूर तालुक्यातील बरेच शेतकरी लाभापासून वंचित राहिलेले आहेत, असे shivsena उद्धव ठाकरे गटातर्फे पंचायत समिती सदस्य सूरज झडपे व कार्यकर्ते यांनी निवेदनातून म्हटले आहे. शेतकरी हा नापिकीमुळे नेहमी हताश झालेला असतो. त्यात नैसर्गिक आपत्ती, शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांवर कर्जबाजारी, शेतकरी आत्महत्या या सर्व बाबींमुळे शेतकरी हताश झालेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी करूनही योग्य शेतकऱ्याला भाव मिळत नाही. सध्या शेतकरी लाभापासून वंचित असून शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस आदी पिकाला पाच हजार रुपये भाव मिळावा, असे शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी निवेदनातून सांगितले आहे. अनुदानाचा लाभ न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ आंबोरे.
मी ॲडव्होकेट सूरज झडपे, पंचायत समिती सदस्य पातूर. नुकत्याच सरकारने सानुग्रह मदत अनुदान सोयाबीन कापूस दोन हजार तेवीस याच्यासाठी काही याद्या जाहीर केलेल्या आहेत आणि त्या याद्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाच पाच हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. या याद्या अतिशय बोगस पोकळ असून ह्या याद्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नाही आहेत. काहीतरी निवडक निवडक शेतकरी यामध्ये निवडून आले निवड निवडल्या गेलेले आहेत. म्हणजे सरकारने एका प्रकारे हातामध्ये मुठीत जेवढे गोटे येतील तेवढे गर्दीवर भिरकावून दिलेले आहेत आणि ज्याच्या डोक्यावर पडलं त्याला ती मदत भेटलेली आहे. यात ओरिजिनल शेतकरी आलेला नाही आहे आणि ह्या याद्याही बोगस असून या याद्याचं पुनर्निरीक्षण करून प्रत्येक कास्तकाराला ज्याचा ई ई पीक पेरा झाला असेल, ई पीक पेरा झाला नसेल, अशा सगळ्याच कास्तकारांना ही सानुग्रह मदत द्यावी. ही जर मदत त्यांना मिळाली नाही तर shivsena स्टाईलनं एक मोठं आंदोलन केलं जाईल आणि पूर्ण प्रशासनाचं काम दिवसभर बंद ठेवण्यात येईल, अशी शिवसेनेतर्फे आणि नितीन बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनातर्फे शेतकऱ्यांना न्याय मिळून दे देईपर्यंत हा हे आंदोलन तसंच चालू राहणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.